कल्याणमधून एक खळबळजनक बातमी समोर आली. न्यायालयाच्या परिसरातच कैद्यांनी पोलिसांवरती चक्क हल्ला केलाय. या हल्ल्यामध्ये एक पोलीस कर्मचारी जखमी झालाय. कल्याणच्या कोर्टात 8 आरोपींना हजर केल्यानंतर त्यांना परत आधारवाडी जेलमध्ये घेऊन जात असताना ही घटना घडली. या प्रकरणामध्ये महात्मा फुले चौक पोलीस ठाण्यामध्ये आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेबाबत अधिक तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. ही घटना कल्याण न्यायालयाच्या परिसरात घडल्यामुळे सर्वत्र आता खळबळ माजली. अधिक माहितीनुसार आरोपींना गाडीतून नेत असताना गाडीत जागा कमी असल्यामुळे पोलीस नाईक किशोर पेटारे यांनी आरोपींना पाठीमागे जाऊन बसा असं सांगितलं. त्यामुळे पाठीमागे बसण्यास सांगितल्याच्या रागाच्या भरात 4 आरोपींनी पोलीस कर्मचाऱ्यावरतीच हल्ला केलाय. आकाश वाल्मिकी, गणेश उर्फ शालू मरोठिया, योगिंदर उर्फ भोलू धरमवीर मरोठिया, विवेक यादव असं प्रकरणामधील आरोपींची नावं आहेत. त्यांनी पोलीस कर्मचाऱ्याची कॉलर पकडून त्याला धक्काबुक्की करत शिवीगाळ केली. या घटनेत एक पोलीस कर्मचारी जखमी देखील झाला आहे.